नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. डिजिटल मीडिया संघटना सोलापूर नूतन पदाधिकाऱ्यांची निवड. शहराध्यक्ष परशुराम कोकणे, कार्याध्यक्ष विकास कस्तुरे, उपाध्यक्ष रवींद्र जोगीपेटकर, सरचिटणीस अकबर बागवान यांची निवड करण्यात आली. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक राजा माने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहराध्यक्ष प्रशांत कटारे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहावर आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत सोलापूर शहराचे नवीन पदाधिकारी निवडण्यात आले. यावेळी राज्य उपाध्यक्ष सतीशभाऊ सावंत, जिल्हाध्यक्ष प्रवीण नागणे, पंढरपूर शहराध्यक्ष सचिन कुलकर्णी, राज्य कार्यकारिणी सदस्य पद्माकर कुलकर्णी, डॉक्टर रवींद्र चिंचोळकर, जनक्रांती न्यूज चॅनलचे प्रमुख संजय पवार उपस्थित होते. कार्याध्यक्षपदी मेट्रो सोलापूरचे संपादक विकास कस्तुरे, सचिवपदी सोलापूर डीएनएचे इम्रान सगरी, खजिनदारपदी वृत्तदर्पणचे सचिन जाधव, उपाध्यक्षपदी Satyadarshan चॅनलचे संपादक रवींद्र जोगीपेटकर आणि प्राईम महाराष्ट्र चॅनलचे संपादक शहानवाज शेख, प्रसिद्धी प्रमुखपदी जनक्रांती न्यूज चॅनलच्या प्रतिनिधी शिवाजी सावंत यांची निवड करण्यात आली आहे. पदाधिकारी निवडीनंतर कोकणातील सावंतवाडी इथं होणाऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनाबाबत चर्चा करण्यात आली. डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या सर्व संपादक पत्रकारांना एकत्रित करून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. डिजिटल मीडियात उत्तम काम करणाऱ्यांना प्रोत्साहन दिलं जात आहे. शासन दरबारी अडचणी मांडून त्या सोडवण्यातही आम्हाला यश येत आहे. लवकरच सावंतवाडी या ठिकाणी डिजिटल मीडिया संपादक पत्रकारांचं अधिवेशन होणार आहे, असं डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी सांगितलंय. या बैठकीला जहूर सय्यद, मधुकर मडूर, इरफान पटेल, साकिब शेख, सिद्धेश्वर गुरुदेहळ्ळी, सत्यनारायण गड्डम, चंदन बोल्लू, इक्बाल शेख, रमजान मुलानी, गौ शेख, अमित कांबळे, फैयाज शेख, राजाराम मस्के, विश्वजित सरवदे, समीर आबादीराजे, मनोज कुमार भालेराव, शरणू हजारे, दत्तात्रय केरे, अशोक कांबळे, यासीन शेख आदी उपस्थित होते.
टाळ्या लय वाजायला लागले. भावी अध्यक्ष. टाळ्या लय वाजायला लागले.